सुगंधित तंबाखू तस्करांविरूध्द धडक कारवाई. पोलीस स्टेशन पडोली परिसरात चारचाकी वाहनांसह पाच लाख बेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा, चंद्रपूर यांची धडक कारवाई. चंद्रपूर rajya reporter. दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की नागपूर मार्गे एका इग्निस कार क्रमांक एम एच चौतीस बी एफ बावन्न वीसमध्ये अवैधरित्या सुगंधित तंबाखू भरून चंद्रपूरकडे येणार आहे. अशा खबरेवरून स्थानिक गुन्हे शाखा, चंद्रपूर येथील पथकाने पोलीस स्टेशन पडोली चौकात नाकेबंदी केली असता एक पांढरे रंगाची इग्निस कार संशयास्पदरित्या चंद्रपूरकडे येताना दिसली. त्यास थांबवण्यास सांगितले असता सदर कार रोडच्या बाजूला थांबली. कार चालकास नाव पत्ता विचारले असता त्याने आपले नाव यश राजू इटनकर वय वर्ष एकोणवीस राहणार जटपुरा वार्ड, चंद्रपूर असे सांगितले. सदर कारची पंचासमक्ष झडती घेतली असता कारच्या मागील डिक्कीत सहा बोरीमध्ये एकूण सहाशे साठ ईगल हुक्का शिसा तंबाखू पॅकेट किंमत बेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा सुगंधित तंबाखू माल तसेच चारचाकी कार किंमत अंदाजे पाच लाख रुपये असा एकूण पाच लाख बेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा शासनाचे सुगंधित तंबाखू प्रतिबंधित असताना व मानवी आरोग्यास हानिकारक असल्याचे माहीत असूनसुद्धा सदर माल बाळगून वाहतूक करीत असताना मिळून आल्याने सदर मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन पडोली येथे गुन्हा नोंद केला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील पोलीस निरीक्षक श्री महेश कोंडावार, सह पोलीस निरीक्षक हर्षल एकरे, सह पोलीस निरीक्षक योगेश खरसान, पोलीस उपनिरीक्षक विनोद भुरले, पोलीस हवालदार नितीन साळवे, प्रकाश बलकी, अजय बागेसर, पोलीस शिपाई संतोष येलपुलवार, पोलीस शिपाई नितीन रायपुरे, चालक पोलीस हवालदार प्रमोद डंभारे यांनी केली आहे.